Public city news मध्ये आपले स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक व युवतींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वाशी तहसील कार्यालयाचे तहसीलदार माननीय मेत्रे साहेब यांना निवेदन देण्यात आले. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींच्या मागण्या पुढील प्रमाणे: प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थींना कार्यकाल वाढवून सर्वांना सेवेत सामावून घेण्यात यावे. तसेच शैक्षणिक अर्हतेनुसार प्रशिक्षणार्थींच्या किमान वेतनात वाढ करण्यात यावी. सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयातील भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थींसाठी 10% जागा राखीव ठेवण्यात याव्यात. तसेच अंशकालीन करण्याबद्दल विचार करण्यात यावा, अशा आशयाचे निवेदन वाशी तालुका युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे अध्यक्ष दुनगव प्रशांत, सचिव विजय गपाट, कोषाध्यक्ष शिंदे पल्लवी, कार्याध्यक्ष श्रीमती गाडे अश्विनी, तसेच इतर प्रशिक्षणार्थी सोनाली मोळवणे, तुषार कवडे, लोंढे विजय, स्नेहल कोकाटे, गलबे मोहिनी, तोडकर अक्षय, शाहीन शेख, वाघमारे प्रतीक्षा, देशमुख जागृती, दोडके अश्विनी इत्यादी अनेक प्रशिक्षणार्थी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आहे मॅडम आपलं स्वागत आहे. आज तुम्ही तहसील कार्यालयावरती आलेले आहेत, तर काय संदर्भ आहे?
सर, आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या कार्यरत. तर या योजनेअंतर्गत 6 महिन्यासाठी आम्हाला प्रशिक्षणाचा कालावधी सरकारने दिला होता, परंतु 1-1.5 महिना हा कालावधी संपत येत आहे. तर या योजनेत सर्वात प्रथम मी शासनाचा धन्यवाद मानेन की शासनाने आम्हाला ही प्रशिक्षणाची संधी दिली, परंतु आता कालावधी संपल्यानंतर कुठेतरी आम्ही परत बेरोजगार होऊ लागलेलो आहोत. तर प्रशिक्षण
चालू केलेले आहे, परंतु तुम्ही एवढ्या संख्येने महिला जमा झालेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय, कायमस्वरूपी लाडकी बहीण योजना जशी चालू आहे तशी तुमच्या नोकरी काय वाटतं?
आम्हाला हेच आहे की जशी सरकार योजना चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, तसंच ही सुद्धा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सरकारनं सुरू ठेवावी. आम्ही सर्व एज्युकेटेड विद्यार्थी या प्रशिक्षणांतर्गत प्रशिक्षण आहोत, परंतु प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर सरकारनं आम्हाला त्या योजनेमधून बाहेर काढू नये. सरकारनं आमच्या मागण्यांची दखल घ्यावी. आमच्या मोठी मागणी अशी आहे की आमचा कालावधी वाढवावा. आमचा कालावधी
सरकारनं जर तुम्हाला काढलं तर तुमची पुढची प्रतिक्रिया काय आहे?
मागण्या पूर्ण जर झाल्या, आम्हाला जर प्रशिक्षण नाही ना मिळालं तर आम्ही तिथं मरू, पण आम्ही उठणार नाही सर. आमरण उपोषण करू आम्ही, सगळेजण करू, सगळेच करणार. आम्ही सगळे मंत्र आम्ही नक्कीच जाणार आहेत सर. मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत, आमचा कार्यकाल मिळालाच पाहिजे सर.
अशा प्रकारे महिला बोलत आहेत, तरी बी शासनाचं दुर्लक्ष. जर तुम्हाला याच्यामध्ये कालावधी वाढवून मिळाला तर पुढचं प्रतिक्रिया काय?
सर, कार्यकाल जर आम्हाला मिळाला तर सर आम्ही बेरोजगार होणार नाहीत ना. 6 महिन्यानं जर आम्ही बेरोजगार झालो तर जी परिस्थिती आमच्यावर पहिल्यांदा होती तीच येणार आहे ना सर. आणि
त्यात तुमची काय पगारवाढीची काय?
कार्यवाढी सर कसं त्याचे तर झाली, पण काय म्हणजे आम्हाला आमची जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही जिल्हा कार्यालयापर्यंत तर जाऊ, जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ. आणि
अभ्यास करा ना. अभ्यास करायला कोणी अडवलं तुम्हाला? शिक्षकच झालं पाहिजे असं थोडीच आहे.
ते एज्युकेशन घेतलं, बीएड केलं ना.
मी पण डीएड केलाय. मी पण 2 वर्ष शाळेवर शिक्षक, मी पण 2 वर्ष शिक्षक म्हणून काम केलंय. मग त्यानंतर मी तलाठी झालो, त्याच्यानंतर SI झालो, त्याच्यानंतर चांगले सगळे वेल क्वालिफाईड दिसतात तुम्ही. कागदावर काय माहित नाही. ठीक आहे, मला एक्सपिरियन्स आला नाही आमच्या मागच्या तुमच्याकडे गेला त्याची मराठ्यांकडनं काम करून घ्या. मग कळेल आम्हाला काय काम करायचं. एक चला द्या भावना.
सरकार जरा.
ठीक आहे, राहू द्या, लग्नाचा व्हिडिओ नाही.